सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. वसंत मोरे यांनी मनसेला जय Maharashtra केला. वसंत मोरे आता कोणत्या पक्षात प्रवेश करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. मनसेचे फायर ब्रँड नेते वसंत मोरे यांनी मोठा निर्णय घेतला असून प्राथमिक सदस्य व इतर सर्व पदांचा त्यांनी राजीनामा दिला आहे. वसंत मोरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मनसेला रामराम केल्यानं राज ठाकरे यांना हा मोठा धक्का मानला जातोय. मागील काही महिन्यांपासून वसंत मोरे हे पक्षातील काही वरिष्ठांवर नाराज असल्याच्या चर्चा पाहायला मिळत होत्या. मात्र आता अखेर वसंत मोरे यांनी मनसेला जय Maharashtra केला आहे. मागील काही दिवसांची खदखद देखील त्यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी आज सकाळी एक पोस्ट केली होती, त्यामध्ये एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडे अपेक्षा ठेवतो, अशा आशयाचा मजकूर त्या पोस्टमध्ये वसंत मोरे यांनी लिहिला होता. त्यामुळे वसंत मोरे यांची खदखद ही उफाळून आली होती. मात्र अखेर आज मनसेला त्यांनी जय Maharashtra केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना पत्र लिहून राज ठाकरे यांची माफी देखील त्यांनी मागितली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांना मोठा धक्का मानला जातोय. मनसेमध्ये 18 वर्षापासून वसंत मोरे होते, मात्र त्यांनी सोडचिठ्ठी दिल्याने मनसेला मोठे खिंडार पडले. वसंत मोरे हे आता कोणत्या पक्षात प्रवेश करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.